नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील पारू ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. पारू आणि आदित्यची जोडी ही प्रेक्षकांना प्रचंड आवडते. मात्र आता पारू ही तुम्हाला एका वेगळ्याच अभिनेत्यासोबत दिसणार आहे. झी मराठी वाहिनीवर येत्या 8 मार्च रोजी झी चित्रगौरव पुरस्कार 2025 हा सोहळा प्रसारित होणार आहे. या सोहळ्याचे विविध प्रोमो ही प्रेक्षकांच्या भेटीला आले असून हा सोहळा पाहण्यासाठी प्रेक्षक प्रचंड उत्सुक आहे आणि या सोहळ्यामध्येच पारू मालिकेतील पारू ही एक खास परफॉर्मन्स सादर करणार आहे. मात्र यावेळी तिच्यासोबत पारू मालिकेतील आदित्य नसून मराठी अभिनेता श्रेयस तळपदे दिसणार आहे. झी चित्रगौरव पुरस्कार सोहळ्यात पारू आणि श्रेयस हे दोघे ऐरणीच्या देवा तुला या गाण्यावर परफॉर्मन्स करताना दिसणार आहेत. श्रेयस सरांबरोबर काम करायला मिळणं ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट, हा अनुभव मला नेहमी लक्षात राहील असं म्हणत पारू मालिकेतील अभिनेत्री शरयू सोनवणे तिच्या भावना व्यक्त केल्या आहेत. तर तुम्हाला पारू आणि श्रेयस तळपदेचा ऐरणीचे देवा तुला या गाण्यावरचा परफॉर्मन्स पाहायला आवडेल का ते कमेंट करून नक्की सांगा.